सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीच्या एकदम अंतिम टप्प्यात, म्हणजे अवघ्या मतदानाला दोन दिवस राहिले असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पैसा वाटप हा मतदारांना केला जातोय. जवळजवळ मताला दहा पंधरा हजार रुपये या ठिकाणी दिले जात आहेत. ज्या जे कोणी सत्ताधारी विकासाच्या गोष्टी करना करत होते किंवा आपणच विकास केला हे भासवत होते, खरं तर आज त्यांना पैसे वाटायची वेळ आलेली आहे. आज येथील आमदार दीपक केसरकरांनी तर जाहीर करून टाकलं की भाजपवाले पर मताला दहा हजार रुपये वाटप करतायत. म्हणजे त्यांचेच सत्तेतले साथीदार आज पैशाचा वाटप मतदानासाठी करतायत हे अगोदर सिद्ध होतंय. या ठिकाणी त्यांनी जनतेला आव्हान केलं, म्हणजे केसरकरांनी जनतेला आव्हान केलं की त्यांचे पैसे घ्या परंतु त्यांना मतदान करू नका, अशा तऱ्हेचं आव्हानही त्यांनी केलं. पण तेच केसरकर आता त्यांच्या उमेदवारासाठी पैसे वाटतायत. म्हणजे या ठिकाणी आज तुम्ही पैसे वाटताय तर नेमका कोणता विकास केला आहात? आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबियांशी गद्दारी करत तुम्ही सत्ता स्थापन केलीत विकासाच्या मुद्द्यावरती की आम्हाला विकास करायचा आहे, तो हाच विकास केलात का? म्हणजे स्वतःचं आर्थिक सक्षमीकरण हेच तुमचा विकास का? आणि याच्यातूनच आज मतदानांना मोठमोठी आमिषं दिली जात आहेत आणि एक खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे सत्ताधारी पक्ष जे विकासाच्या गोष्टी सांगत होते आणि स्वतःला विकास पुरुष मानत होते ते आज खऱ्या अर्थानं लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम करतायत. आज या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे राज्यस्तरीय नेते येत आहेत. यापूर्वी बी जे पीचे येऊन गेले, बी जे पीची सभा झाली. आज त्यांचेच उपमुख्यमंत्री दीपक केसरकरांचे शिंदे गटाचे सर्वेसेवा एकनाथ शिंदे येत आहेत, त्यांची आज सभा लागते. मला हेच कळत नाही की जर एवढा विकास केलात आणि एवढे तुम्ही सक्षम नेते आहात तर आज तुम्हाला मोठ्या राज्यस्तरीय नेत्यांना आणून इथे सभा घ्याव्या लागत आहेत. म्हणजे आमचं सिद्ध होतं की विरोधक म्हणून जे काही हे आम्हाला कमी लेखत होते आणि खोट्या गोष्टी गजाली मारून विकास भासवत होते जनतेला, त्यांना आज पराभव दिसायला लागला आहे. आणि पराभव दिसायला लागल्यामुळे या ठिकाणी राज्याच्या नेत्यांना प्रचारसभा घेण्यासाठी यांना भाग पाडलं गेलं, भाग पडतंय. खरं तर आजची सभा एकनाथ शिंदेंची दीपक केसरकरांच्या रिटायरमेंटचीच सभा असेल. ही निवडणुकीची प्रचाराची सभा कमी आणि दीपक केसरकरांच्या राजकीय रिटायरमेंटची सभा असेल असं माझा थेट आरोप आहे. ज्या दीपक केसरकरांना गेल्या वेळी एकनाथ शिंदेंनी सचिन तेंडुलकरांची उपमा दिली होती, त्या दीपक केसरकरांची आज दुर्दैवाने झालेली परिस्थिती म्हणजे जे रन्स काही त्यांनी काढले त्याच्यामध्ये स्वतःचा फक्त स्वार्थ बघितला, टीमचा फायदा नाही बघितला, देशाचा फायदा नाही बघितला, म्हणजे इथला विकास नाही, इथल्या पक्षाचा त्यांचा काही फायदा झाला नाही, तर फक्त स्वतःचं फायदा, स्वार्थी राजकारण केलं. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब त्यांना रिटायरमेंटची सभा घ्यायला येत आहेत असं मला वाटतंय. आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं याच्या उलट आमचे उमेदवार मात्र मग नगराध्यक्ष सीमाताई असतील, नगराध्यक्ष उमेदवार आमच्या सीमाताई मटकर मॅडम असतील, आमचे सर्व उमेदवार असतील, हे अत्यंत प्रामाणिक, एका पक्षाबरोबर निष्ठेने काम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून ओळखले जातात. आणि मी जनतेला आपल्या माध्यमातून सांगतो की हे जेवढे पक्षाशी आमच्याशी प्रामाणिक राहिले तेवढेच निवडून आल्यावर तुमच्याशी प्रामाणिक राहत इथली विकास कामं तुमच्या अडीअडचणीला धावून येतील. आणि खऱ्या अर्थानं जो काही नगरसेवक ह्या शब्दाची व्याख्या आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं तो स्थानिक तुमचा सेवक असला पाहिजे, वेळ काळ प्रसंगाला धावला पाहिजे आणि ते का काम करण्याचं काम हे आमचे उमेदवार, आमचे नगराध्यक्षसहित सर्व उमेदवार करतील. ही मी पुन्हा एकदा ग्वाही देतो जनतेला की त्यांनी दोन तारीखला होणारं मतदान हे आमच्या मशाल चिन्हावरती सर्व उमेदवारांना मतदान करून विजयी करावं, कारण हेच खऱ्या अर्थानं निष्ठावंत, प्रामाणिक, जे पक्षाशी प्रामाणिक आहेत ते तुमच्याशी सुद्धा, जनतेशी सुद्धा प्रामाणिक राहू शकतात, हे या निमित्तानं सांगतोय. एक गोष्ट आहे, माझ्या मते विरोधक म्हणून केसरकरांवर कोण संपवायची काही गरजच नाही. मी यापूर्वी म्हटलेलं आहे, दीपक केसरकरांचं कार्य किंवा त्यांना दिलेली पक्षाने संधी याच्यातून विकास कुठे कोणताही करू शकले न शकल्यामुळे त्यांची आज त्यांच्याच पक्षात झालेली कोंडी, त्याच्यामुळे त्यांच्या कोणत्याही गोष्टीला दखल दिली घेतली जात नाही एकनाथ शिंदेकडून. आज एकनाथ शिंदेना या ठिकाणी सभा घ्यायला लागते, त्या अर्थात हे सिद्ध होतं की दीपक केसरकरांचं राजकीय वजन हे पक्षातलं कमी झालंय, त्याचबरोबर ह्या मतदारसंघात कमी झालं. हे हा रिपोर्ट एकनाथ शिंदेना पोचलाय आणि म्हणून एकनाथ शिंदे या ठिकाणी आजचा शेवटच्या घटकेला प्रचारसभा घ्यायला येत आहेत. हे बघा, इथली सावंतवाडीची जनता जी आहे, इथला नागरिक जो आहे तो या जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये सुज्ञ मतदार म्हणून ओळखला जातो, सुशिक्षित मतदार ओळखला जातो. इथली संस्कृती जपण्याचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक जनता इथली प्रयत्न करतात. त्यामुळे मला खात्री आहे, जो काही नावलौकिक ह्या सावंतवाडीतल्या जनतेचा आहे, नागरिकांचा आहे, तो जपत ते योग्य व्यक्तीला, योग्य उमेदवाराला मतदान करतील. कोणत्याही परिस्थितीत पैशाला बळी मात्र इथली जनता पडणार नाही. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मी म्हटल्याप्रमाणे की इथली सावंतवाडीतली जनता एक नवा इतिहास घडवेल. राज्यात काय घडलंय, देशात काय घडतंय किंवा ह्या जगात काय घडतंय याच्यापेक्षा सावंतवाडीत मात्र एक इतिहास घडेल ही अपेक्षा आम्हाला आहे आणि इथली जनता ते घडवून दाखवेल हा ठाम विश्वास मला आहे. या सर्व याच्यात बघा, महत्त्वाचं म्हणजे केसरकरांचं अपयश हे सर्वात आहे आणि केसरकरांचं स्वार्थी राजकारण हे वेळोवेळी जनतेसमोर येत आहे. परंतु नितेश राणेसुद्धा केसरकरांचा ज्यावेळी लोकसभा त्यांचे वडील उभे राहिले भाजपच्या चिन्हावरती, त्यावेळी केसरकरांचा बरोबर फायदा करून घेत केसरकरांना मोठी तुम्ही सांगताय तशी कौतुक करत निवडणूक लढवली आणि जिंकलेही त्यांच्या सोबत घेऊन. परंतु नितेश राणेंनी हे सांगणं गरजेचं आहे की दीपक केसरकर हे अपयशी आहेत हे आम्ही मानतोच आणि इथल्या जनतेला ठाऊकही आहे, परंतु नितेश राणे पालकमंत्री झाल्यावर नितेश राणेंनी या सिंधुदुर्गाचा, या सावंतवाडीचा काय विकास केला किंवा त्याच्या अगोदर त्यांचे रवींद्र चव्हाण पालकमंत्री या इथल्या सा जिल्ह्याचे होते, त्यावेळी या सावंतवाडीला कोणता विकास केला हे सांगणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे ह्या दोघांच्या भांडणात किंवा काय असेल ते त्यांचे वाद किंवा दोघेजण स्वार्थी राजकारण करतायत असं म्हणायला चुकीचं ठरणार नाही. हे दोघेजण आपापल्या तऱ्हेने स्वार्थी राजकारण करतायत, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खोट्या खोट्या बातम्या पसरवत आहेत, विकासाच्या मुद्द्यावर बाजूला ढकलण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत असं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या विकासाच्या गोष्टी जनतेची दिशाभूल करत कुठेतरी कोणत्या तरी गोष्टीवर वेगळ्या गोष्टी वळणावर नेऊन ठेवायचं आणि निवडणुकीत आपला स्वार्थ साधून घ्यायचा अशा तऱ्हेचे यांचे डावपेच आहे. परंतु हे सगळे डावपेच जनता उधळून लावेल आणि मला खात्री आहे इथे एका नवीन रक्ताना, इथे एक नवीन, अ, अ, तरुण तडफदार, अ, व्यक्तींना इथले उमेदवार जे आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खास करून आमचे सर्व उमेदवार हे खऱ्या अर्थानं तळमळ ज जनतेतले तळमळीने काम करणारे आहेत, त्यांना माझ्या मते जनता मोठ्या मताधिक्याने निवडून देईल.